पुढची बातमी, कधी गोंदपाटाचा ड्रेस, कधी सेफ्टी पिनचा, तर कधी बांबूच्या काड्यांचा ड्रेस घालून फिरणारी उर्फी नेहमीच तिच्या या अतरंगीपणामुळे चर्चेत असते. पण सध्या हीच उर्फी तिच्या कपड्यांमुळे नाही तर जरा वेगळ्याच कारणांमुळे चर्चेत आली आहे. बोल्ड दिसणाऱ्या उर्फीचा सध्याचा चेहरा जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला ती ओळखूही येणार नाही. नेमकं काय झालंय उर्फीच्या चेहऱ्याला, पाहूया या रिपोर्टमधून.
हॉट लुक, अतरंगी स्टाईल, फॅशनच्या नावाखाली नेहमी चर्चेत राहणारी उर्फी जावेद सध्या मात्र एका वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चेत आली आहे. ओळखलं हिला? हीच ती बोल्ड दिसणारी उर्फी आहे. उर्फीचे सुजलेले ओठ आणि लालबुंद तोंड पाहून तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, हे काय झालं? तर याला कारण आहे सुंदर दिसण्यासाठी केलेली एक सर्जरी. उर्फीनं 9 वर्षांपूर्वी lip fillers केले होते आणि आता तिने तिचे हे lip fillers काढण्याचा निर्णय घेतला. चुकीच्या ठिकाणी हे lip fillers लावल्याचं म्हणत तिनं ते काढण्याचा निर्णय घेतला. ही ट्रीटमेंट करतानाचा एक व्हिडिओ उर्फीनं शूट केला आणि इंस्टाग्रामवर पोस्ट केला. या व्हिडिओत उर्फी काही injections आपल्या ओठांवर घेताना दिसतेय. जसं जसं ती हे injections घेते तसा तिचा चेहरा अधिकच सुजल्याचं दिसतंय. ज्या ट्रीटमेंटमुळे उर्फीचे हे हाल झालेत ती लिप फिलर ट्रीटमेंट आहे तरी काय, पाहूया. लिप फिलर म्हणजे काय? ओठ जरा अधिक जाडसर आणि आकर्षक दिसावेत म्हणून त्यामध्ये जेल सारखा पदार्थ इंजेक्ट करणं. यापूर्वी अशी ट्रीटमेंट अनेक बॉलिवूड कलाकारांनी केली आहे. sushmita sen, ananya pandey, anushka sharma, priyanka chopra, minissha laamba, katrina kaif अशा अनेक जणींची नावं या यादीत आहेत. खरं तर सिने कलाकारांसाठी plastic surgery काही नवी नाहीये, पण या अशा सर्जरी तुमचं सौंदर्य वाढवण्यापेक्षा ते बिघडवण्याचंच काम जास्त करतायत असं नाही का वाटत? आता उर्फीचंच पहा, गेली होती सौंदर्य खुलवायला पण आली तोंड सुजवून. Bureau report, ABP Majha.